ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे अठ्ठावन्न, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग। श्री गणेशाय नमः। यः अंतकाले मामेव स्मरन् मुक्त्वा प्रयाति सः मद्भावं याति संशयः न अस्ति। जो पुरुष अंतकालीही माझेच स्मरण करीत ह्या कलेवरापासून म्हणजे देहापासून मुक्त होतो, तो साक्षात माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो, यात यत्किंचित यत्किंचितही संशय नाही. जे आताची सांगितले होते अगा अधियज्ञ म्हणितला जयाते, ते आधीची तया माते जाणून अंती. ते देह झोल ऐसे मानुनी ठेले आपण पे आपण होऊनी, जैसा मठ गगन भरुनी गगनीची असे. ये प्रतीतीचिया माजघरी तया निश्चयाची वोवरी, आली म्हणौनी बाहेरी नव्हेचिसे. ऐसे सबाह्य ऐक्य संचले मीची होऊनी असता असता रचिले, बाहेरी भूतांची पाचही खवले नयनताची पंडी पडिली. आता उभेया उभेपण नाही जयाचे, मा पडिलिया गहन कवण तयाचे, म्हणून प्रतीतीचिये पोटीचे पाणी न हाले. ते ऐक्याची आहे वोतिली की नित्यतेचिया हृदयी घातली, जैसी समुद्र जैसी समरस समुद्री धुल धुतली रुळेची ना. अर्जुना, आताच जे सांगितले होते, अरे अधियज्ञ ज्याला म्हणतात त्या मला जे आधीची म्हणजे जीवनकाली जाणून घेऊन अंतकालीही ध्यानात घेतात, ते देह हा झोल म्हणजे मिथ्या आहे असे मानून आपणच आपल्या ठाई ब्रह्म होऊन ठेले म्हणजे राहतात. ज्याप्रमाणे एखादा एखादा मठ गगनाने भरून असतो व गगनातच स्थित असतो, त्याप्रमाणे ह्या प्रतीतीच्या माझघरात त्याच्या दृढ निश्चयाच्या वोवरी म्हणजे कोठडीत वा खोलीत ध्यानस्थ असल्याने त्याला बाह्य विषयांचे स्मरण नसते. अशा रीतीने सबाह्य म्हणजे अंतर्बाह्य ऐक्य म्हणजे अद्वैत भाव भरलेला असल्याने जो मद्रूप होऊन राहिला आहे तो बाहेरील पंचभूतांची पाचही खवले म्हणजे कवचे वा शरीराचे पंचकोश पडून गेले तरी ते जाणत नाही. आता जिवंतपणी शरीर उभे असता म्हणजे सर्व व्यवहार करीत असता जो शरीराच्या उभेपणाची चिंता करीत नाही त्याला ते शरीर पडल्याचे गहन संकट काय दुःख देणार. म्हणून अशा प्रसंगी देखील त्याच्या ब्रह्मानुभवाच्या प्रतीतीच्या पोटचे पाणी हलत नाही, म्हणजे मरणसमयी देखील त्याचा ब्रह्मनिश्चय ढळत नाही.
तो ब्रह्मानुभव म्हणजे जणू ऐक्यरसाची ओतीव मूर्तीच असते किंवा त्याच्या हृदयात घातलेली ती नित्यता म्हणजे अविनाशीपणा असते अविनाशीपणा असतो. त्याची आत्मानुभवाची प्रतिती जणू समरसतेच्या समुद्रात धुतलेली असल्याने कशाने व कधीच मळत नाही. पै अथावी घट बुडाला तो आत बाहेरी उदके भरला, पाठी दैव दैवगत्या जरी फुटला तरी उदक काय फुटे? ना तरी सर्पे कवच सांडिले का उबारेने वस्त्र वस्त्र फेडिले तरी सांगपा काय मोडले अव अवेवा माझी. तैसा आकारू हा आहाच भ्रंशे वाचुनी वस्तू ते सांचलीची असे, तेची बुद्धी जाली जालिया विसुकुसे कैसे नि आता. म्हणून या परी माते अंतकाळी जाणत जाणत साते, जे मोकलिती देहाते ते मीची होती. हे पहा की अथावी म्हणजे अथांग खोल पाण्यात घट बुडाला असता तो आत बाहेर उदकानेच भरलेला असतो. नंतर दैवगतीने जरी तो फुटला तर त्या घटात असलेले पाणी फुटते की काय? ना तरी म्हणजे नाहीतर सर्पाने कवच म्हणजे कात टाकली का म्हणजे किंवा कात टाकली का म्हणजे किंवा एखाद्याने उबारेने म्हणजे उकडते म्हणून वस्त्र फेडले तर असे करण्यात दोघांच्या अवयवांमध्ये काही मोडतोड झाली का सांग बरे. त्याप्रमाणे वर वर भासणारा हा शरीराचा आकार शरीराचा जो आकार आहे तोच नाश पावत असून त्या शरीराशिवाय असणारी आत्मवस्तू तर जशी जशी सर्वत्र भरलेली आहे तशीच आहे. तीच आत्मवस्तू अनुभवाने आपण झाल्यावर आता देहपाताच्या वेळी बुद्धीचा आत्मनिश्चय कसा डगमगेल? म्हणून याप्रमाणे माते म्हणजे मला अंतःकाळी जाणत असता जे देहापासून मोकळे वा मुक्त होतात ते मद्रूपच होतात. एरवी तरी साधारण उरी आदळलिया मरण, जो आठवू धरी अंतःकरण तेची होईजे. जैसा कवणू एकू काकुळती पळता पवनगती, दुपावली अवचिती कुहा माझी पडियेला. आता तया पडणया आरवते पडण चुकवावया परवते, नाही म्हणून तेथे पडावेची पडे. तेवी मृत्यूचेनी अवसरे एके, जे येऊनी जीवासमोर ठाके, ते होणे मगन चुके भलतया पारी. आणि जागता जव असिजे तव जेणे ध्याने भावना भविजे, डोळा लागत खेवो देखिजे तेची स्वप्नी. एरवी साधारणतः नियम असा आहे की मरण उरावर आदळले असता मनुष्याच्या अंतःकरणात ज्या वस्तूची आठवण होते त्याच वस्तूशी तो तद्रूप होतो.
ज्याप्रमाणे कोणी एखादा मनुष्य काकुळतीने वा भयभीत होऊन पवनगतीने पळत असता अवचित म्हणजे एकाएकी दोन्ही पावले निसटून वाटेत कुहामाजी म्हणजे विहिरीत पडतो. आता त्या पडण्या आरवते म्हणजे पूर्वी पडणे चुकविण्यासाठी परवते म्हणजे अन्य वा दुसरा कुठलाही उपाय नाही, म्हणून त्याला तसे पडावेच लागते. तेवी म्हणजे त्याचप्रमाणे मृत्यूचा अवसर म्हणजे प्रसंग आला असता जी एखादी वस्तू जीवासमोर येऊन उभी ठाकते व ज्या वस्तूकडे त्याचे मन लागते त्या वस्तूशी मरणानंतर तद्रूप होणे त्याला कोणत्याही उपायाने चुकत नाही. आणि मनुष्य जेव्हा जागा असतो तेव्हा त्याच्या ध्यानात ज्या भावना वा वस्तू येतात त्याच भावना व वस्तू डोळा लागताच त्याला स्वप्नात दिसू लागतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.